नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्समो नवम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, तुम्हाला कालपासून माहितीच आहे, आपला बकासूर आणि सर्जा ही जोडी 17 जुलैला काटर खटाव येथे ओपनच्या मैदानात पळणार आहेत. मग सर्वांना प्रश्न पडला आहे की 16 तारखेच्या बिनजोड मैदानात आपला बकासूर असेल की नाही, हा सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे. याचंच मी या व्हिडिओमार्फत उत्तर देणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, 16 तारखेला दोन ठिकाणी बिनजोडचे मैदान आहेत, एक करवडी फाटी आणि एक पलसी स्टेशनला. तर मित्रांनो, या दोन मैदानापैकी आपला बकासूर पलसी स्टेशनला पळणार म्हणून बॅनर सुटला होता. तब्बल 4 गोंड्यांवर आपलं बकासूरने नाव सोडलेलं आहे. तर मित्रांनो, पलसी स्टेशनला आपला बकासूर 100%च येणार आहे. अजूनपर्यंत शर्यत तर जमलेली नाही, पण 16 तारखेला पलसी स्टेशन बिंजोडला 100% दिसणार. त्यानंतर 17 तारखेला कातर खटाव येथे 3 फेरीच्या ओपनच्या मैदानात 100% दिसणार. धन्यवाद मित्रांनो.